नमस्कार मित्रांनो, Nivedita Mau चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सो आज मी तुमच्यासाठी घेऊन आले biryani. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी तर biryani ही फेवरेट असतेच, त्यात तर काही वेगळं नाहीच. सो biryani जी बनवत आहे मी ती मम्मीच्या घरी बनवते. सो आता मी जे biryani चा व्हिडिओ शूट करते तो हातात फोन पकडून शूट करायचं चाललं आहे, कारण ट्रायपॉड मी घरी विसरले. सो प्लीज मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी जशी पण असेल तशी समजून घ्या. माझा प्रयत्न फक्त तुमच्यापर्यंत काहीतरी चांगलं पोहोचवण्याचा असतो. सो प्लीज आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा, इकडं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि 8 ते 9 कांदे चिरले होते आणि ते 8 ते 9 कांदे व्यवस्थित फ्राय करून घेतले. सो कांदे फ्राय होईपर्यंत मी ना आलं लसणाची पेस्ट केली आहे. तर 2 कांड्या लसूण आणि 1 कांड आलं असं मी दोघं स्वच्छ धुवून घेतली आणि त्यांची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली. तोपर्यंत इकडं जो कांदा आहे तो पण मस्तपैकी ब्राऊन झालेला आहे. ब्राऊन झाल्यानंतर मग मी इकडं चिकन होतं ते स्वच्छ धुवून घेतलं आहे चिकन. आणि त्यानंतर मग आल्या लसणाची पेस्ट पण बारीक झालेलीच होती. सो एका बाऊलमध्ये मी काय केलं की सगळं चिकन जे धुतलेलं ते टाकून घेतलं. त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला खूप सारे मसाले ॲड करायचे, सो ते बघत राहा. तर पहिलं मी त्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकून घेतली. आल्या लसणाची पेस्ट टाकल्यानंतर इथं बघू शकता व्हिडिओ कशा प्रकारे शूट झाला आहे. So please try to understand मित्रांनो. आल्या लसणाची पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर मग मी त्यामध्ये टाकलं आहे की 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट आणि धना पावडर आणि त्यानंतर हळद, मीठ आणि जो biryani चा मसाला असतो, मी सुहाना घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि जो मी ब्राऊन केलेला जो कांदा होता तो टाकायचा. थोडासा कांदा साईडला ठेवायचा आहे, रिझन ऑफ that की तो नंतर आपण लास्टला जेव्हा आपण biryani झाल्यानंतर थोडासा वरती मॅरिनेट करणार आहोत. सो इकडं सगळे जिन्नस टाकून घेतले. जिन्नस जे टाकले आहे त्यांची पूर्ण लिस्ट मी वरती पण तुम्हाला ॲड केली आहे, तर ती पण बघा, म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि <laughs> सो आईने हातात कॅमेरा पकडला आणि इकडे मी व्हिडिओ म्हणजे आई शूट करते आणि इकडे मी पटापट काम करते. सो बघू शकतात की अचानकच ठरलं biryani चा प्लॅन. सो मी माझ्या घरी नॉनव्हेज बनवत नाही सध्या आहे, त्याचे काही रिझन सांगेल मी नक्की वेळ आल्यावर तुम्हाला. सो सगळं हाताने असं व्यवस्थित चिकनला दही लावून घ्यायचं. चिकनला व्यवस्थित दही लावून घेतल्यानंतर आहे ना कढईमध्ये तेल टाकायचं आणि पूर्ण जे चिकन आपण हे केलं होतं एकत्र ते सगळं त्या कढईमध्ये टाकायचं. 15 मिनटं बारीक गॅसवर चांगलं चिकन शिजवून घ्यायचं आणि चिकन शिजवून घेईपर्यंत एका बाजूला मी कुकरमध्ये राईस बनवला आहे. मी साईडला राईस बनवला आहे कुकरमध्ये. हे बघा कलर किती सुंदर आला आहे त्याला, इतकं सुंदर. आणि बारीक गॅसवर केलं ना तर असं पाणी सुटतं आपोआप चिकनला.
इकडे तांदूळ वॉश करून घेतला. वॉश केल्यानंतर कुकरमध्ये टाकला. सो मी 1008चा तांदूळ घेतला. तुम्ही कोणता पण घेऊ शकता, तुम्हाला जो वाटेल. लॉंग बासमती राईस वगैरे भरपूर असतात, सो तुम्ही तो पण घेऊ शकतात. आणि माझ्या अंदाजानुसार मी पाणी घेतलं, मीठ टाकलं आहे, थोडंसं लिंबू पिळलं आहे आणि 2 शिट्ट्या घेऊन खूप मस्तपैकी राईस बारीक फ्राय करून घेतला. त्यानंतर मग इकडे बघा चिकन पण माझं पूर्णपणे शिजलेलं आहे आणि एका बाजूला माझं राईस पण झालेला आहे. सो दोन्ही सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मग मी चिकन राईस जो आहे तो थोडा थंड होऊन दिला आहे. थंड झाल्यानंतर तो मोकळा होतो आणि मग जो आपण चिकन शिजलेलं होतं ते त्यामध्ये एकत्र करायचं आणि व्यवस्थित एकत्र केल्यानंतर आहे ना 15 मिनटं, ॲटलिस्ट 15 मिनटं बारीक गॅसवर तुम्ही ठेवायचं. म्हणजे जे मसाले टाकलेले असतात ना ते पूर्ण राईसमध्ये उतरतात. ठीक आहे. आणि त्यानंतर त्याच्या ज्यावेळेस पूर्ण झाल्यानंतर जो आपला ब्राऊन कांदा होता आपण लास्टला जो काढून ठेवलेला होता तो सुद्धा त्यावर टाकायला विसरायचा. सो अशा प्रकारे biryani तर होत आली आपली. सो त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली लास्टला आणि सांगितल्याप्रमाणे ब्राऊन कांदा आणि 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर होऊन दिली आहे. आणि मित्रांनो, आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं दोघांना, सो खूप अर्जंटली आणि फास्टली बनवली आहे. आणि कुठे जायचं आहे हे बघण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. सो मी नॉनव्हेज खात नाही, सो स्पेशली मी मम्मी पप्पा आणि राहुलसाठी बनवली. सो बघा इकडे राहुल मस्तपैकी biryani खात आहे आणि त्याला माहीतही नाही की मी व्हिडिओ शूट केला आहे. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much, bye.